मित्रांनो, आज आपल्या स्टुडिओमध्ये माधुरी आणि मायरा आले आहेत आणि आज आम्ही तिघेही तुमच्यासाठी full body fun workout routine घेऊन आलो आहे. हा वर्कआउट व्हिडिओ तुम्ही तुमच्या मुलांसोबत बघू शकता आणि त्यांनाही प्रेरित करू शकता हा वर्कआउट करण्यासाठी. हा वर्कआउट खूपच सोपा आणि सिंपल आहे. खूपच सिंपल एक्सरसाइजेसचा समावेश या वर्कआउट व्हिडिओमध्ये आम्ही केला आहे, जेणेकरून तुम्हालाही हा वर्कआउट करायला सोपा जाईल आणि तुमच्या मुलांनाही सोपा जाईल. हा वर्कआउट व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. चला तर सुरुवात करूया. चला तर मग सुरुवात करूया वॉर्मअपने. वॉर्मअपमध्ये आपण स्पॉट जॉगिंग पासून सुरुवात करूया. स्पॉट जॉगिंग करायचं आहे Myra, come on, spot jogging, spot jogging for one minute. हा, सॉरी, थर्टी सेकंड. स्लो करा मायरा, हात असे मूव्ह कर, हात असे मूव्ह कर. हा, yes, very good. Thirty second झाल्यानंतर मी सांगेन तुम्हाला चेंज करायचं. ओके, व्हेरी गुड. ठीक आहे, आता थर्टी सेकंड झाले, स्टॉप कर मायरा. आता आपल्याला करायचं हिप रोटेशन. ओके, हिप रोटेशनसाठी काय कर, थोडीशी पाठी आहे. हा, हिप रोटेशनसाठी बघ, पूर्ण मूव्ह करायचं, स्लोली स्लोली कर move, slowly. One two three four five six seven eight nine ten. Okay, reverse. आता रिव्हर्स कर मायरा. हा, रिव्हर्स रिव्हर्स त्या साईडने. हा, बरोबर कर. हा, वन, इझी, आरामात. Two three four five, very good. Six seven eight nine and ten. Okay, ठीक आहे. आता आपण करूया शोल्डर रोटेशन. शोल्डर रोटेशन हे बघ, असं करायचं मायरा, स्ट्रेट. हा, कर. One two three, very good. Four five six seven eight nine ten. Change, change कर. हा, बरोबर. Two three four five six seven eight nine and ten. बरोबर झालं, रिलॅक्स. आता आपण नेक रोटेशन करूया, फाईव्ह टाइम्स क्लॉकवाईज. हे बघ, हे बघ, हात इकडे ठेव वेस्टवर, असं बघ. हा, हे बघ, पूर्ण मूव्ह कर. हा हा, पूर्ण मूव्ह कर खालून कर. हा, very good. Two three Four, five. Okay, आता चेंज कर, या साईडनी कर, दुसऱ्या साईडनी कर. वन, पुढे बघ, two, three, four and five. Okay, तर आपला आता वॉर्मअप झालेला आहे. आता आपण करणार आहोत मेन वर्कआउट. ठीक आहे, तर मेन वर्कआउटची सुरुवात आपण करूया स्किपिंग पासून. स्किपिंग येतं ना मायरा? ठीक आहे, तर मायरा फर्स्ट आपण मायराला स्किपिंग देऊया. मायरा स्किपिंग करेल. घे मायरा, तिकडे अशी. ठीक आहे, स्ट्रेट स्किपिंग करशील ना? कमॉन, चला रेडी कर. Very good. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Very good. अजून अजून टेन कर, अजून टेन कर. कमॉन, पाठी आहे थोडी. चला अजून टेन करा. कमॉन, वन, टू, चालेल चालेल, कर कर बिंदास. Three, four, five, six, seven, eight, nine and ten. Very good, very good. Okay, तर मायराने खूपच छान स्किपिंग केली आहे. आता आपण माधुरीला सांगूया स्किपिंग करण्यासाठी. ठीक आहे, चलो come on. Four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, two, eight. Okay, चालेल, रिलॅक्स. ठीक आहे, नेक्स्ट मी सेट करतो. मी फिफ्टी स्किपिंग करतो. ओके मायरा, थोडी लांब राहा. फिफ्टी. ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण पहिला सेट स्किपिंग केला. दुसरा सेट आपण करणार आहोत प्लँक विथ शोल्डर टॅप. तर या सेटमध्ये बघा काय करायचंय. तर या पोझिशन मध्ये या सगळ्यांनी, या पोझिशन मध्ये मायरा, हा या पोझिशन मध्ये ते दिसतंय सगळ्यांना. ओके, हे बघा, आपल्याला शोल्डर टॅप करायचं आहे. कसं? हा असं. ठीक आहे, शोल्डरच्या खाली हात, हा थोडंसं हिप्स खाली घे, हिप्स खाली घे, हा बस. Okay, ready, come on, one two three start. Come on, one two three four five six seven eight nine ten eleven twelve, twenty करा, thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen and twenty. Okay, very good. Okay, तर मित्रांनो, या सगळ्या एक्सरसाइजेस तुम्ही तुमच्या मुलांबरोबर करू शकता, पण तुम्हालाही त्यांच्याबरोबर करायचं आहे, जेणेकरून ते तुम्हाला बघतील आणि तुम्हाला फॉलो करतील. तर नेक्स्ट एक्सरसाइज आपण करणार आहोत स्क्वॉट्स. स्क्वॉट्ससाठी तुम्हाला थोडेसे पायामध्ये अंतर, डिस्टन्स वाढवायचं आहे. ओके, नाही नाही एवढे नाही मायरा, बस थोडेसे. आणि असे टोज थोडेसे बाहेर काढ, टोज थोडेसे बाहेर काढ, हा बाहेर काढ थोडे असे बाहेर, हा बस. ठीक आहे, हात असे ठेव, हा असे हे बस असे ठेव, हा व्हेरी गुड. ठीक आहे, पूर्ण खाली बसायचं आणि उभं राहायचं. ओके बाबा, हा थोडेसे पाय आतमध्ये घे मायरा, स्लाइटली आतमध्ये, बस. ठीक आहे, चलो come on start. One two three four, खाली जाताना ब्रीद इन, वरती येताना breathe out. Six seven eight nine, come on, three to go, ten eleven and twelve. Okay, very good. ठीक आहे, तर आता आपण स्क्वॉट केलं, तर मायरा आणि माधुरी मस्त करतात. नेक्स्ट एक्सरसाइज आपण करणार आहोत क्रंचेस. क्रंचेस ही पोटासाठी एक्सरसाइज आहे. तर पहिला क्रंच आपण मायराकडून करून घेऊया. तर मायरा पाठीवर झोप, इकडे इथे पाठीवर झोप. एक काम करतो मी, असे थोडेसे हलके हलके पाय ठेवतो, मला टॅप करशील, हात पाठी घे, हा कर, हा one go, come on, two, very good, come on, three four, too good Myra, come on, five six, come on, अजून दोन कर, seven, last one, and eight, too good, very good. ये ये मायरा, माधुरी. ठीक आहे, तर मायराने खूपच चांगले क्रंचेस केले. मायरा इकडे उभी राहा. आता आपण माधुरीकडून करून घेऊया. ठीक आहे, मी एकदम पाय हलके ठेवा तुम्ही, जेणेकरून त्यांना सपोर्ट मिळेल आणि त्यांना लिफ्ट करायला बॉडी मदत होईल. ठीक आहे, चलो come on, tap, one two, very good, three four five six, seven, eight, last two, nine, नंतर कर, and ten. Okay, stop. Very good. ठीक आहे, तर मित्रांनो या एक्सरसाइजचा मजा अशी आहे की तुम्ही तुम्हाला एकामेकांना सपोर्ट करायचा आहे आणि मोटिवेट करायचं आहे जास्तीत जास्त रेपिटेशन करण्यासाठी. ठीक आहे, नेक्स्ट एक्सरसाइज आपण करणार आहोत जम्पिंग जॅक. जम्पिंग जॅकची एक्सरसाइज ऑलमोस्ट मला वाटतंय की सगळ्यांनाच माहिती आहे. सिम्पल एक्सरसाइज आहे, जम्प करायचं आहे. मायरा, जम्पिंग जॅक्स येतात ना तुला? दाखव करून. हा, व्हेरी गुड. ओके, ठीक आहे, सगळ्यांनी करूया. आपण करूया jumping jacks twenty five repetition, twenty five jumps करूया. Okay, ready to go? One, two, three and start. Come on. Two, five to go and five. Okay, very nice Myra, good, very good, perfect. Okay, थोडा रेस्ट घेऊया आणि त्याच्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. नेक्स्ट एक्सरसाइजचं नाव आहे हिप थ्रस्ट. हिप थ्रस्ट करण्यासाठी मायरा बघ, मी तुम्हाला दाखवतो कसे करायचे, नंतर तुम्ही दोघांनी करा. ओके, आधी बघा डॅडूला. ठीक आहे, असं झोपायचंय. हा, ओके, दोन्ही हात असे ठेवायचे लांब थोडेसे. ठीक आहे, आणि हिप्सना बघ असं पुश करायचं. हा, करणार? ओके, तुम्ही दोघांनी करा. ठीक आहे, ओके, पाय फोल्ड करा. हा, थोडंसं पायामध्ये अंतर ठेवा. ठीक आहे, ready? Come on, one two three start. Come on. हा, one two, very good, three, four, five, okay, six, seven, eight, nine, ten. Come on, last two, अजून दोन करा. Eleven, come on, one more Myra, and twelve. Okay, very good, मस्त, रिलॅक्स, सिट. ठीक आहे, आता आपण आपली लास्ट एक्सरसाइज करणार आहोत आणि लास्ट एक्सरसाइजचं नाव आहे प्लँक. ठीक आहे, प्लँक मी तुम्हाला करून दाखवतो. मायरा, येतं तुला प्लँक करता? प्लँक करता येतं?
माधुरी येतं तुला ना? ठीक आहे, ठीक आहे. हात जवळ ठेव. ओके, हा पाय पाठी काढ, पाय पाठी ओपन कर. हा अशी हिप्स खाली घ्या, हिप्स खाली घ्या. ओके, थोडेसे वरती घे मायरा, हिप्स स्लाइटली वरती घे. ओके, आणि होल्ड करून ठेव थर्टी सेकंडसाठी. ठीक आहे, हा ड्रॉप नाही करायचं. कमॉन, मी काउंटिंग करणार. फाईव्ह, सोडू नका मायरा. टेन, थोडे हिप्स खाली घे, पुढे बघ, पुढे बघ. Fifteen, very good, very good, very good, don't drop. Twenty, very good Myra, hold. Twenty five, come on, last five second hold करून ठेवा. And thirty, very good, मस्त, खूपच छान प्लँक दोघांनी केलंय. थर्टी सेकंड होल्ड केलंय, व्हेरी नाईस. ठीक आहे, तर आपला वर्कआउट झालेला आहे. आता आपण थोडे स्ट्रेचेस करूया आणि एंड करूया वर्कआउटला. ठीक आहे, तर स्ट्रेचेस करण्यासाठी दोघांनी उभे राहा आधी. ठीक आहे, उभे राहा. ठीक आहे, दोन्ही हात मायरा, मायरामध्ये उभे राहा. दोन्ही हात असे इंटरलॉक कर. हा, हे बघ वरती घेऊन जा, हे बघ वरती. हा, आणि हात टर्न कर असे, हा टर्न कर आणि स्ट्रेच कर. ओके, स्ट्रेच करा, होल्ड करा थोड्या वेळासाठी. Very good. ठीक आहे, हा स्ट्रेच झाला. आता हळू हात खाली घेऊन ये मायरा साईडने. हा, व्हेरी गुड. ठीक आहे, आता जवळ घ्या पाय, पाय जवळ घ्या आणि दोघांनी स्ट्रेट पाय ठेवून खाली जा. हा, टच करा, नीज बेंड नाही करायचे, होल्ड करून टाका टेन सेकंड्स. ओके, ठीक आहे, हळू वरती या. व्हेरी गुड. ठीक आहे, शोल्डर्सना स्ट्रेच करूया आपण. हे बघ, असा कर मायरा, हा स्ट्रेच कर, व्हेरी गुड. ठीक आहे, चेंज, परफेक्ट. ठीक आहे, थोडंसं पायामध्ये अंतर ठेवा. हे बघ असं ठेव मायरा, हा पाय हात असे ठेव हिप्सवर, हे बघ पाठी, आणि हिप्सना थोडंसं पुश कर पुढे. हा, व्हेरी गुड. ओके, रिलीज करा. आणि एक लास्ट स्ट्रेच करूया आपण, आपला नेक्स्ट स्ट्रेच करूया. हा, स्ट्रेच करा, व्हेरी गुड मायरा. <coughs> चेंज, दुसऱ्या साईडनी करा.
ओके, तर मित्रांनो आपला पूर्ण वर्कआउट झालाय. आपण आधी वॉर्मअप केला, त्याच्यानंतर मेन वर्कआउट केला आणि त्याच्यानंतर स्ट्रेचेस केल्या. तर असा होता हा कम्प्लीट वर्कआउट. तुम्हाला हा वर्कआउट कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. हा काहीच प्लॅन नव्हता. ओव्हरऑल मायराला मी लास्ट मोमेंटला सांगितलं की आपल्याला वर्कआउट करायचा आणि ती बोलली हो बाबा मी करीन तुमच्या बरोबर. तर असा प्लॅन काहीच नव्हता, पण खूप चांगल्या पद्धतीत तिने आज आम्हाला फॉलो करायचं. तर मित्रांनो मित्रांनो हा व्हिडिओ बनवायचा उद्देश हाच आहे की आता पोरांना सुट्टी असल्यामुळे पोरं जास्तीत जास्त वेळ मोबाईल आणि टी व्हीमध्ये घालवतात, तर फिजिकल ऍक्टिव्हिटी कुठेतरी ते लॅक करतात. तरी आपल्याला थोडंसं extra out of the comfort जाऊन जाऊन त्यांना थोडंसं पुश करावं लागेल या सगळ्या ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी, आणि त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला पण इनिशिएटिव्ह घ्यावा लागेल. तेव्हा जाऊन ते थोडे मोटिवेट होतील, इन्स्पायर होतील आणि ते तुम्हाला फॉलो करतील. मायराही अशीच आहे, तिला थोडंसं पुश करावं लागतं. पुश केलं की ती ऑटोमॅटिकली त्या ऍक्टिव्हिटीज करायला लागते, चार्ज होते ते इनफॅक्ट. आपण माधुरीकडून पण जाणून घेऊया की तिला कसा वाटला आजचा वर्कआउट आणि तिला काय वाटतं.
खूप मस्त वाटलं आजचं वर्कआउट. आणि अ, मायराने याच्या अगोदर पण एक दोन व्हिडिओज केलेले आहेत, तेव्हा ती लहान होती. पण अ, आता म्हणजे ती तिला आवड आहे, फक्त ते जसं सचिन बोलला की तिला थोडंसं पुश करावं लागतं. आता पण तिला मी पटकन रेडी करून आणलंय आणि ती एका पायावरती तयार झाली. म्हणजे असं पण नाही की मी नाही करत आहे किंवा काय. तिला आवडतं एक्सरसाइज करायला. इनफॅक्ट ती अ, तिच्या मनात येतं तेव्हा कधी पण ती करत असते आणि खूप वेगवेगळे नावं पण ती सांगत असते. इव्हन आज येताना पण ती मला वीरभद्रासन अ, वरून काहीतरी बोललेली मला, मी आता आठवत नाहीये मला. पण ती म्हणजे तिला खूप इंटरेस्ट आहे या गोष्टीमध्ये, एक्सरसाइज बोला, योगा बोला, सगळ्याच. आणि स्कूलमध्ये शिकवतात थोडंफार, बट ते असतं ना की स्कूलमध्ये शिकवतात, त्याच्यानंतर आपण काय करतो, आपण थोडंफार ते प्रॅक्टिस करायला पाहिजे. आणि आता अ, दोन महिने, दोन अडीच महिने सुट्टी आहे, नुसतं मोबाईल आणि टी व्ही किंवा मग इंडोर गेम्स ह्याच्यामध्येच ते बिझी असतात. त्याच्यापेक्षा मग काहीतरी आपण त्यांच्यासाठी वेगळं हे काही करू शकतो तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे जसं आता बरेच जण असतात समर कॅम्प वगैरेला पाठवतात, पण तुम्ही स्वतः पण इनिशिएटिव्ह घ्या तुमच्या मुलांना काहीतरी शिकवण्यासाठी. दुसऱ्यांना आपण अ, दुसऱ्यांना आपण त्यांना सांगण्यापेक्षा की जा बाबा तू इथे जा, ह्या क्लासला जा, किंवा ते पण करा, ठीक आहे, पण तुम्ही स्वतःच्या मुलासाठी स्वतः थोडासा टाइम काढा आणि त्यांना थोडं म्हणजे त्यांना पण छान वाटतं. त्यांना अजून काय पाहिजे असतं, फक्त हेच असतं की आई वडिलांनी, आजी आजोबांनी त्यांना स्वतःचा टाइम द्यावा काढून. बस. आणि आज खूप छान वाटलं एक्सरसाइज करून. मायराला कसं वाटलं आपण तिला पण विचारूया, <laughs> because ती तर मेन आहे आमची. म्हणजे
मायरा, तुला कसं वाटतं?
चांगलं.
एक अजून काहीतरी.
बोल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
ओके मित्रांनो, जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि तुम्हाला असे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर कमेंट करून नक्की कळवा. मी प्रयत्न करीन मायरा आणि माधुबरोबर जास्त माधुरीबरोबर जास्तीत जास्त व्हिडिओ शूट करायचे आणि तुमच्यापर्यंत घेऊन यायचे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही दर हफ्त्याला नवीन नवीन वर्कआउट व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करतो. चला मित्रांनो, चला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ सोबत. तुम्ही तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye bye.